नमस्कार, Veg Nonveg Tadkaमध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवून दाखवणार आहे. या कापण्या चौदा ते पंधरा दिवस अगदी आरामशीर टिकतात, त्यामुळे प्रवासाला सुद्धा तुम्ही नेऊ शकता. शिवाय बिलकुलही तेलकट होत नाहीत. तर तुम्ही इथे पाहू शकता, हाताला अजिबातही तेल लागत नाही. कापण्या खायला खूप खुसखुशीत लागतात. शिवाय यामध्ये गूळ वापरलेला आहे. तर ही कापणी तुम्ही पाहू शकता, हातावरती दाबली असता अगदी अलगद याचा चुरा होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच साहित्य आणि त्याचं प्रमाण पाहूयात. तर एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. हे रोजच्या चपातीला जे आपण पीठ घेतो तेच पीठ घेतलेलं आहे. यानंतर अर्धा कप बारीक रवा घ्यायचा. जर जाड रवा असेल तर मिक्सरवरती फिरवून घ्यायचा. यासोबत पाव कप घ्यायचं बेसन पीठ. पाऊण कप किसलेला गूळ घेतलाय. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर एक कप किसलेला गूळ घेतला तरी देखील चालेल. एवढ्या गुळामध्ये मध्यम गोडीच्या कापण्या होतात. एक छोटा चमचा बडीशेप पावडर घेतली, तर ही मी घरीच बनवली आहे. बडीशेप थोडीशी तव्यावरती भाजून थंड करून मिक्सरवरती वाटून घ्यायची. एक छोटा चमचा विलायची पावडर. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घालायचं, पण एकदम कमी प्रमाणामध्ये. कापण्यांना वरून लावायला खसखस घेतली. खसखस तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. सुरुवातीलाच आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. त्याकरता एक पॅन गॅसवरती ठेवला आहे, त्यामध्ये गूळ घातला आहे. जेवढा गूळ आहे त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी यामध्ये घालायचं. यातील गूळ छान असं वितळलेला आहे. तर हे आता जास्त वेळ आपल्याला उकळत ठेवायचं नाही, लगेचच गॅस बंद करून थंड करून घेऊयात. पीठ मळण्याकरता एक मोठ्या आकाराचं ताट किंवा खोलगट भांडं घ्यायचं. यावरती गव्हाचं पीठ घालायचं. यानंतर बेसन पीठ, रवा आणि इतर सर्व साहित्य घालून घ्यायचं. आपण गुळाव्यतिरिक्त जे काही साहित्य घेतलं होतं ते सर्व साहित्य यामध्ये घालून घ्यायचं आणि कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं. कोरडंच साहित्य मिक्स केल्यामुळे सर्व पिठामध्ये एकसारखं साहित्य मिसळलं जातं आणि कापण्या खाताना एकसारख्या चवीच्या लागतात. यामध्ये आता गरम तेलाचं मोहन घालायचे. त्याकरता एक कटलं गॅसवरती ठेवलंय. यामध्ये दोन छोटे चमचे तेल घालून चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. गरम गरम तेलाचं मोहन लगेचच पिठावरती घालून घ्यायचं. आता पिठावरती हे मोहन घातल्यावर हाताला चटका बसेल म्हणून चमच्याच्या मदतीने हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिनिटभर चमच्याच्या मदतीने मिक्स करायचं. यानंतर थोडंसं थंड झाल्यावर आता हाताच्या मदतीने हे सर्व तेलाचं मोहन सर्व पिठाला छान असं चोळून घ्यायचं. असं तेलाचं मोहन घातल्यामुळे आपल्या कापण्या एकदम खुसखुशीत अशा होतात. आता यामध्ये आपण जे गुळाचं पाणी थंड करायला ठेवलं होतं ते थोडं थोडं घालून छान असा घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे.
सुरुवातीलाच एकदम सर्व पाणी यामध्ये घालायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं करीत यामध्ये पाणी घालायचं आणि हा एकदम घट्ट असा गोळा मळायचा. घट्टसर पिठाचा गोळा मळल्यामुळे कापण्या खुसखुशीत तर होतातच, परंतु कापायला देखील म्हणजेच आकार द्यायला देखील एकदम सोपं जातं. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व आपल्याला गुळाचं पाणी लागलेलं आहे. प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तरी देखील तुम्हाला जर पाण्याचं प्रमाण कमी वाटलं तर इथे तुम्ही थंड पाणी घालू शकता. यामध्ये आपण रवा घातलाय, त्यामुळे रवा भिजण्याकरता एक अर्धा तास पीठ झाकून ठेवायचं. अर्ध्या तासाने यावरील झाकण काढायचं आणि आता हे पीठ छान असं मऊसूत मळून घ्यायचं. पीठ एकदम असं मऊसूत होईपर्यंत छान मळून घ्यायचं. जर तुम्हाला इथे गरज वाटल्यास थोडासा तेलाचा हात तुम्ही लावू शकता. या पिठाचे आता समान भाग करून घ्यायचे. तर साधारण मोठी चपाती होईल पोळपोटभर एवढे आपल्याला या पिठाचे भाग करून घ्यायचे. तर माझ्या या पिठाचे दोन भाग झालेले आहेत. थोडेसे जाडसर असे उंडे बनवून घ्यायचे, कारण ही चपाती आपल्याला जाड आणि एकदम मोठी पोळपोटभर बनवायची. उंडा पोळपोटावरती ठेवून बोटांच्या मदतीने थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. लाटताना याला तेल किंवा पीठ काहीही लावण्याची गरज वाटत नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं तेल लावू शकता, पीठ अजिबात वापरू नका, कारण ह्या कापण्या तळताना पीठ तेलामध्ये सुटून तेलही खराब होतं. आता अर्धवट चपाती लाटून झाल्यावर यावरती खसखस घालायची. तर खसखस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता किंवा मग तुम्हाला खसखस नसेल आवडत तर तुम्ही तीळसुद्धा लावू शकता. आता खसखस लावून झाली तर पुन्हा एकदा ही चपाती थोडीशी जाडसर अशीच लाटून घ्यायची. चपातीला असं खसखस लावून लाटल्यामुळे ही खसखस अगदी आतपर्यंत अशी छान अशी चिटकली जाते. कापण्या तळल्यानंतर देखील ती तेलामध्ये बाहेर सुटत नाही. तर आता दुसऱ्या साईडने देखील खसखस लावून घेतली आहे. आता आपल्याला ज्या जाडीच्या कापण्या हव्यात त्या जाडीची चपाती लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं मी जाडच लाटून घेतलंय, म्हणजे आपल्या ह्या कापण्या अगदी खुसखुशीत होतात. आता शंकरपाळीच्या आकाराच्या ह्या कापण्या आपल्याला कापून घ्यायच्यात. जर तुम्ही बॅचलर असाल तर अशा पद्धतीने कडेच्या साईडच्या कडा ह्या कापून घ्यायच्या. माझ्याकडे हे पिझ्झा कटर आहे, त्यामुळे याने थोडंसं कापायला सोपं जातं. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही सुरी किंवा मग आपला शंकरपाळ्या कट करायचा जो चमचा असतो त्याने देखील हे कट करू शकता. तुम्ही जर पहिल्यांदाच कट करत असाल आणि जर तुम्हाला शंकरपाळीच्या आकाराच्या जर ह्या कापण्या कापता येत नसेल तर इथे दाखवल्याप्रमाणे प्रथमतः साईडने कडा कापून घ्यायच्या. यानंतर पोळपोट फिरवून हे अशा पद्धतीने क्रॉस ठेवायचं आणि इथे दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं. ज्या गृहिणी नेहमी स्वयंपाक करतात त्यांना हा आकार अगदी पटकन कापता येतो. ज्या बॅचलर आहे त्यांच्यासाठी ही टिप्स सांगितलेली आहे. तर आता एका साईडने कट करून झाल्यावर पोळपोट फिरवून घ्यायचा आणि इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं.
कापण्या कापल्यानंतर या तुम्हाला मी काढून देखील दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता छान अशा आपल्या मध्यम साईजच्या ह्या कापण्या मी कापून घेतल्यात. आता या कापण्यांमध्ये पण जर तुम्हाला कुरकुरीत कापण्या आवडत असतील तर ह्या कापण्यांची साईज थोडीशी पातळ ठेवायची आणि जर तुम्हाला थोड्याशा खुसखुशीत आणि मऊसूद हव्या असतील तर ह्या थोड्याशा जाडसर लाटायच्या. या सर्व कापण्या एका ताटामध्ये मी काढून घेते आणि उरलेल्या कापण्यासुद्धा बनवून घेते. आता उरलेला जो उंडा होता त्याचीसुद्धा थोडीशी जाडसर अशी लाटी लाटून घेतली आहे. आता ज्या गृहिणींना स्वयंपाकाची सवय आहे त्यांना कडा कापून घेण्याची गरज नाही. डायरेक्ट अशा पद्धतीने लाईन मारायच्या आणि पोळपाट फिरवून थोडंसं क्रॉसमध्ये अशा पद्धतीने कापून घ्यायचं. या कापण्यांमध्ये जर तुम्हाला गूळ नसेल वापरायचा तर तुम्ही साखरेचं पाणी देखील यामध्ये वापरू शकता. आता या सर्व कापण्या कापून झाल्यात. ह्या साईडच्या ज्या छोट्या मोठ्या कापण्या आहेत त्या काढून टाकायच्या आणि आता तुम्हाला या कापण्या मी दाखवते. अगदी पटकन आणि इझिली मस्त असा शंकरपाळीच्या आकाराच्या कापण्या आपण कापून घेतल्यात. तुम्हाला हवे असतील तर थोड्या थोड्या कापण्या बनवून तुम्ही तळून घेऊ शकता, परंतु मी इथे सर्व कापण्या बनवून घेतल्यात आणि यावरती सुती कपडा मी घातलेला होता, त्यामुळे ह्या कापण्या अजिबात सुकलेल्या नाहीत. लगेचच आता ह्या कापण्या आपण तळून घेऊयात. तर गॅसवरती कढईमध्ये तेल एकदम हलकंसं गरम करून घेतलंय. यामध्ये गूळ घातल्यामुळे या कापण्या अगदी पटकन लालसर होतात, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर एकदम कमी ठेवायचं. एका बॅचला एकदम जास्त कापण्या तळायला घेऊ नका, कारण काय होतं सुरुवातीला आपण ज्या कापण्या घालतो त्या एकदम लालसर होतात आणि नंतर ज्या कापण्या घालतो त्या एकदम सफेद राहतात. कापण्या तेलात सोडल्यानंतर वीस सेकंद कापण्यांना झाऱ्या लावायचं नाही. त्याच्यानंतर कापण्या अशा पद्धतीने सारखं वरती खाली करत राहायच्या, म्हणजे सर्व बाजूनी एकसारख्या रंगाने तळल्या जातात. हलकाशा बदामी रंगावरती कापण्या तळून झाल्यात, लगेचच ह्या काढून घेऊयात. एकदम डार्क रंग येईपर्यंत कापण्या तळायच्या नाहीत, कारण तेलाच्या बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसिजर चालू राहते आणि याला एकदम काळपट असा कलर येतो. यातील एक्स्ट्राचं तेल चांगलं असं निथळून घ्यायचं आणि ताटावरती कापण्या काढून घ्यायच्या. कापण्या अजून खूप गरम आहेत तरी देखील अजिबात तेल दिसत नाही. सेम पद्धतीने उरलेल्या कापण्या तळून घेते. कापण्या बनवायला अगदी अवघड नाही आहेत, खूप सोप्या आहेत, परंतु ह्या तळताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. तेल हे एकदम कमीच गरम हवं. जर जास्त तेल गरम केलं तर कापण्या तेलात सोडल्यावर लगेच त्याला लालसर कलर येतो. बाहेरून कापण्या तळल्यासारख्या वाटतात, परंतु आतमधून त्या कच्च्याच राहतात.
तुम्हाला एक निवेदन आहे, या चॅनलवरील जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg nonveg tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. दुसरी बॅच देखील आपली तळून झाली, काढून घेऊयात. तर त्यापूर्वी पहिली बॅच आपण तळून ठेवली होती, अजूनही गरमच आहे. इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळी अशी बोटांमध्ये घेऊन चांगली घासली असता तरी देखील आपल्या बोटांना अजिबात तेल लागत नाही. म्हणजेच आपल्या ह्या कापण्या अजिबातही तेलकट झालेल्या नाही. तुम्हाला इथं दिसत असेल. कापण्या दिसायला जेवढ्या छान वाटतात तेवढ्याच खायला देखील चवदार लागतात. या कापण्या आता पूर्ण थंड झाल्यात. तर तुम्ही इथे पाहू शकता काय मस्त आपल्या कापण्या झाल्यात. तर आता बोटाने दाबून पाहूयात, अगदी अलगट अशा याचा चुरा होतोय, अजिबातही जास्त जोर लावावा लागत नाही. या आषाढ महिन्यामध्ये अशा पद्धतीच्या कापण्या तुम्ही नक्कीच बनवून पहा. शिवाय या कापण्या बनवल्यानंतर दहा ते पंधरा दिवस अगदी आरामशीर टिकतात. तुम्ही कुठेही प्रवासाला जाणार असाल तर या कापण्या तुम्ही नेऊ शकता. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.